ajitpawar गटाला धक्का, अज्ञातांच्या हल्ल्यात भायखळा तालुका अध्यक्षांचा मृत्यू. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला मोठा धक्का बसला आहे. ajitpawar गटातील भायखळा तालुका अध्यक्षांवर अज्ञात व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केला आहे आणि या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले सचिन कुर्मी यांचा मृत्यू झालाय. भायखळा परिसरातील म्हाडा कॉलनीच्या मागे धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला झाला. पोलिसांचे पथक घट सध्या घटनास्थळी दाखल झालेले असून पंचनामा करण्यात येत आहे आणि या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. आणि मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे भायखळा येथील तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी यांच्यावर काल रात्री बारा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये कुर्मी यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. म्हाडा कॉलनी परिसरात त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्याची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा सचिन कुर्मी हे तेथे जखमी अवस्थेत सापडले. त्यांना पोलिसांच्याच गाडीतून जे जे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी कुर्मी यांना मृत घोषित केलं. मध्यरात्री एकच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. त्यांच्या मृतदेहाचे पोस्टमार्टम सुरू आहे. हा हल्ला नेमका कोणी केला, का केला, हल्ल्यामागचं कारण काय, कुर्मी यांचा कोणाशी वाद, शत्रुत्व होतं का, या सर्व अँगलनी पोलिसांकडून या हत्याकांडाचा तपास सुरू करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.